नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचे स्वागत आहे आपल्या लाडक्या Deshpande Academy या यूट्यूब चॅनलवर. आज आपण छत्रपती संभाजीनगर पोलीस भरती परीक्षेचा अपेक्षित कट ऑफ बघणार आहोत. परंतु त्या अगोदर जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका व बाजूला असलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे सर्वप्रथम आमचे व्हिडिओ आपणापर्यंत पोहोचतील. चला तर मग सुरुवात करूयात आजच्या व्हिडिओला. सर्व सरळ सेवा स्पर्धा परीक्षांकरिता आपण एक पर्सनल मेंटरशिप प्रोग्राम सुरू केला आहे. विद्यार्थी मित्रांनो, यात आपल्याला काय काय भेटणार आहे आता आपण याची माहिती घेऊयात. यात आपल्याला स्पर्धा परीक्षेसाठी लागणाऱ्या सर्व विषयाच्या ई नोट्स भेटतील. एकूण साठ विषय असेल यात आणि हजार पेजेसच्या नोट्स असतील. त्यानंतर पुढे डेली स्टडी टार्गेट दिले जातील. पहिल्या पंचेचाळीस दिवसात मराठी आणि इंग्लिश कव्हर केलं जाईल आणि पुढील पंचेचाळीस दिवसात जी के रिजनिंग आणि मॅथ कव्हर केले जाईल आणि शेवटचे दहा दिवस हे प्रश्नपत्रिका सोडवण्यासाठी असतील. त्यानंतर पुढे दर रविवारी झालेल्या सिलेबसवर टेस्ट घेतला जाईल आणि ॲनालिसिस केलं जाईल की तुमचं कुठे चुकतं आहे आणि तुमच्यात कुठे कमी आहे. त्यानंतर पुढे अगदी सुरुवातीपासून मार्गदर्शन केले जाईल, जसे की पुस्तक कोणतं निवडायचं, टेस्ट सिरीज कोणती निवडायची याबद्दल संपूर्ण मार्गदर्शन केले जाईल. त्यानंतर पुढील वैशिष्ट्य, जर तुम्हाला एखादा विषय अवघड जात असेल तर त्याचा स्टडी नेमका कुठून करायचा, कोणतं यूट्यूब चॅनल फॉलो करायचं, कोणत्या नोट्स फॉलो करायच्या याबद्दल रेफरन्स दिला जाईल. तर अशा प्रकारे हा आपला पर्सनल मेंटरशिप प्रोग्राम असेल. त्याची फीस असेल विद्यार्थी मित्रांनो पाचशे एक रुपये. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला याबद्दल अधिक माहिती घ्यायची असेल तर तुम्ही या नंबरवर संपर्क करू शकता, अठ्ठ्याहत्तर बावीस एक्क्याऐंशी एकोणसाठ सदोतीस यावर तुम्ही व्हॉट्सअप करू शकता किंवा कॉलही करू शकता. विद्यार्थी मित्रांनो, कट ऑफ काढण्यापूर्वी काही महत्त्वपूर्ण गोष्टी आपण जाणून घेऊयात. छत्रपती संभाजीनगर पोलीस शिपाई पदाच्या एकूण जागा आहेत दोनशे बारा आणि आलेले एकूण अर्ज आहेत साठ हजार प्लस. म्हणजेच विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला एका जागेसाठी तब्बल दोनशे त्र्याऐंशी जणांना लढायचे आहे. इतकी प्रचंड स्पर्धा आहे संभाजीनगरात. आता आपण बघूयात कॅटेगरी वाईज जागा. तर विद्यार्थी मित्रांनो, जनरल कॅटेगरीच्या जागा आहेत एकोणपन्नास, एस सी बी सीच्या जागा आहेत एकवीस, ओ बी सीच्या जागा आहेत त्र्याऐंशी, ई डब्ल्यू एसच्या एकवीस, एस सीच्या झिरो, एस टीच्या एकोणतीस, V J A, N T B, N T C, N T D यांच्या प्रत्येकी झिरो जागा आहेत, एस बी सीच्या जागा आहेत नऊ. अशा प्रकारे संभाजीनगरात टोटल दोनशे बारा जागा आहेत. आता आपण बघूयात छत्रपती संभाजीनगरचा अपेक्षित कट ऑफ काय असू शकतो. तर जनरलचा असू शकतो विद्यार्थी मित्रांनो एकशे तीस ते एकशे चौतीसच्या मध्ये. त्यानंतर एस सी बी सीचा कट ऑफ असेल विद्यार्थी मित्रांनो एकशे अठ्ठावीस ते एकशे बत्तीसच्या मध्ये. नंतर पुढील कॅटेगरी ओ बी सीचा कट ऑफ असेल विद्यार्थी मित्रांनो एकशे चोवीस ते एकशे अठ्ठावीसच्या दरम्यान. त्यानंतर पुढे ई डब्ल्यू एसचा कट ऑफ असेल मित्रांनो एकशे वीस ते एकशे चोवीसच्या मध्ये. त्यानंतर एस टीचा कट ऑफ असेल एकशे सोळा ते एकशे वीसच्या मध्ये.
त्यानंतर शेवटची आणि अतिमहत्त्वाची कॅटेगरी खेळाडू आणि माजी सैनिक यांचा कट ऑफ असेल विद्यार्थी मित्रांनो नव्वद ते शंभरच्या दरम्यान. अशा प्रकारे हे अपेक्षित कट ऑफ असतील विद्यार्थी मित्रांनो. यानंतर मी प्रत्येक जिल्ह्याचे वन बाय वन अपेक्षित कट ऑफ घेऊन येण्याचा प्रयत्न करेल, त्यामुळे तुम्ही चॅनलसोबत राहा. जर आपल्याला रेग्युलर गव्हर्नमेंट जॉब अपडेट पाहिजे असतील तर माझा अठ्याहत्तर बावीस एक्क्याऐंशी एकोणसाठ सदोतीस हा नंबर Deshpande Academy या नावाने सेव्ह करा व मला व्हॉट्सॲपवर हाय करा. तुम्हाला स्टेटसवर रेग्युलर गव्हर्नमेंट जॉब अपडेट मिळत राहतील. आणि आपला कंटेंट आवडत असेल तर चॅनलला सबस्क्राईब, शेअर आणि लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.